लोणावळ्याच्या जवळ आणि एक्सप्रेस हायवे आणि ओल्ड हायवेच्याही जवळपास सेम अंतरावरती एक औंधोली नावाचं गाव आहे आणि तिथे आहे डायनासोर रिसॉर्ट. तर आम्ही तेच बघण्यासाठी इथे आलो आहोत. रस्ता येण्याचा दोन्ही हायवेने आहे, आयदर तुम्ही ओल्ड हायवेने या किंवा न्यू हायवेने या. सो आम्ही सध्या ओल्ड हायवेने आलो आहे. एंट्रन्सचे जे सोपस्कार होते ते केले आणि एंट्री फी वगैरे देऊन आम्ही आता एंटर करतोय डायनासोर पार्कमध्ये. इथे बऱ्यापैकी झाडी स्टार्टिंगला आहे आणि तिथून सुरुवात होते स्टॅच्यूज दिसायला डायनासोर्सचे. डायनासोर्सला थोडीफार मुवमेंट दिलेली आहे इथे, त्यांच्या टेल वगैरे हलतात, काही ठिकाणी तोंड हलतंय असं असं दिसतंय. सध्या लोक जास्त काही दिसले नाही, पण ओव्हरऑल आता आपण स्टार्ट करतोय बघण्यासाठी. इथे कॅफेटेरिया दिसतोय लेफ्ट साईडला, पण तो बंद आहे. थोडीफार ऑटोमाइज ऑटोमेशन केलेलं आहे. इथे कॅफेटेरिया आहे तो बंद आहे. डायनासोर पार्क
डायना
एक छोटीशी मचानसारखं केलेलं आहे इथे
टेल.
आणि काही इन्फॉर्मेशन वगैरे दिलेले आहे.
कुठले ॲनिमल्स आहेत?
इथे लिहिलं आहे की do not feed animals, पण इथे काही असे ॲनिमल्स वगैरे नाही आहेत. मे बी असतील, आता सध्या मेंटेन केलेलं नाही आहे, त्यामुळे इथे सध्या काहीच नाही आहे. हा या एरियामध्ये थोडं मेंटेनन्सची हे कमतरता आहे, पण ओव्हरऑल स्टॅच्यूज वगैरे आहेत, स्टॅच्यूजला आवाज दिलेले आहेत. त्यांचा फिल्ट्रेशन प्लांट इथे दिसतोय आणि इथून एक रिपकेज सारखं दिसतंय का डायनासोरच्या रिपकेजमधून आपण वॉक करतोय असं.
चलो चलो.
आणि आपण इथून जातोय दुसऱ्या सेक्शनमध्ये. प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले आहे डायनासोर, त्यांचे टाईप्स, त्यांच्या प्रजाती कुठल्या होत्या, त्यांची काही इन्फॉर्मेशन वगैरे असं सगळं दिलेलं आहे इथे. विशिंग वेल, त्यात कचरा पडलाय पण थोडा. इथून आपण दुसऱ्या सेक्शनला एंट्री करतोय
सांभाळून चला हा. अरे बापरे, किती मोठा डायनासोर आहे बघ इथे.
आणि तुम्ही इथे पाहू शकता अजून डायनासोर आहेत. त्यांनी असे मध्ये वॉकवेज बनवलेले आहेत आणि तुम्ही प्रत्येक डायनासोरला व्यवस्थित बघू बघू शकता. असं ही एक थोडी अरेंजमेंट केलेली आहे.
आता इथून आपण मेन रोडला लागू. या आता जो सेक्शन बघितला त्यामुळे थोडं मला असं वाटतं तिथे पाणी असेल, पण आता सध्या तिथे पाणी नाही आहे, त्यामुळे थोडं वेगळं दिसतंय. एक छोटी टॉय ट्रेन आहे आणि अजून काही डायनासोर तुम्ही पाहू शकता. हा या पार्कचा एक्झिट आहे, म्हणजे इथून मे बी तुम्ही कार वगैरे आणली असेल तर तुम्ही इथून मे बी बाहेर आणू शकता किंवा आतमध्येही नेऊ शकता, असं काहीतरी असेल, not sure about that. आणि याच्या एंट्री फीचं सांगायचं तर चारशे रुपये एंट्री फी होती आणि त्यामध्ये काही ॲक्टिव्हिटीज फ्री असतात आणि सम ॲक्टिव्हिटीज आर पेड. तर त्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला नंतर पैसे देऊन हे करावं लागतं, एनरोल करावे लागतं.
चल उभी राहा, उभी राहा. हा.
इथे झाडं आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे तसं एकदम उन्हाचं काही वाटलं नाही. आणि ते राहण्याचीही सोय आहे. तुम्ही हे जे राईट साईडला आत्ता बघितलं, सो असे कॉटेजेस आहेत, इथे तुम्ही राहू शकता. These are single rooms. आणि राईट साईडला ज्या मोठ्या रूम्स आहेत ते I think three B H K आहेत. इथे खाली डायनासॉरची अंडी सारखं डेकोरेशन केलेलं आहे. And this is the three B H K villa. थोडाफार मेंटेनन्सचा अभाव दिसतोय, पण मला असं वाटतंय की थोडं ऑफ सीझन असल्यामुळे किंवा उन्हाळ्यामध्ये जास्त पर्यटक येत नसतील असं मला वाटतंय, त्यामुळे थोडं आहे. इथे मागे एक लेक आहे जे कोरडं आहे सध्या, तिथे पाणी नाही आहे आणि त्यामुळे बहुतेक बोटिंग वगैरे असं अशा ॲक्टिव्हिटीज बंद आहेत.
हे मागे एक तळ आहे.
आणि या जॉमधून आपण एंटर करतो दुस-, तिसऱ्या सेक्शनमध्ये.
इथे आतमध्ये एक रेस्टॉरंटही आहे जिथे खाण्यापिण्याची सोय होऊ शकते. तुम्हाला काही स्नॅक्स वगैरे किंवा चायनीज टाईप असे आयटम्स मिळू शकतात. इथे फोटो सेक्शन आहेत, डायनासॉर्स आहेत आणि प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत त्यांनी.
बहुतेक.
थोडा इंडोर सेक्शन बनवलेला आहे जिथे ऑडिटोरियम सारखे केलेलं आहे, जिथे तुम्ही काहीतरी फिल्म वगैरे पाहू शकता. सध्या ते बंद होतं त्यामुळे तसं काही बघायला मिळालं नाही. इथे छोटे डायनासॉर्स आहेत, डायनासॉरचा स्केलेटन. इथे लहान मुलांसाठी थोडंसं ड्रॉइंग आणि पेंटिंगच्या ॲक्टिव्हिटीज होत्या, जिथे तुम्ही क्रेयॉन्स घेऊन पेंटिंग करू शकता. या साईडला थोडंसं थोडंफार मेंटेनन्स काहीतरी नवीन करण्याची ॲक्टिव्हिटी चालू होती. इंडोर सेक्शनचं रिनोव्हेशन चालू आहे असं तिथल्या एका व्यक्तीने सांगितलं. हे मॅमथ, वुली मॅमथ म्हणतात यांना.
आणि इथे फोटो सेक्शन आहे जिथे तुम्ही फोटोज काढू शकता. असा एक मोठा सेक्शन यांनी बनवला आहे. आणि इथून एंट्री होते हॉरर शोला. इथे आयर्न मॅनची मूर्ती बनवली आहे आणि एक हॉरर शो आहे. Horror show in the sense तुम्ही वॉक करायचा आणि गोस्ट तुमच्या अंगावरती येतात असं दाखवलं. याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, इथे ते इन्क्लूड केलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी गोस्ट दाखवले. मोनालिसाचं भूत दाखवलंय, हे वेगवेगळे भूत इथे दाखवले आहेत. आणि इथे बघाल तर या वाळूमध्ये हाडंही सापडतील. इथे आतमध्ये केव आहे, केवमध्ये तुम्ही वॉक करू शकता.
झालं. केव मुक्ता, याला केव म्हणतात, केव केव गुफा.
क्लोज आहे. थांबा, तिथे मधमाशांचा हे.
विनू विनू, पुढे मधमाशांचं पोळ आहे ते.
आणि नकली येते.
नकली आहे. बंद आहे. थांब ग मुक्ता, तू थांब.
अहो, इकडून रस्ता आहे.
रस्ता आहे हो इकडून, इकडनं रस्ता.
आणि इथून आपण केवच्या बाहेर येतो.
दमलो यार मी आता. चला, आता लय झालं.
तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या डायनासोरच्या प्रजातींची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यामध्ये हा एक विशेष होता ज्याला फेदर्स होते. आणि इथे काही पॉईंट्स आहेत जिथे तुम्ही फोटो काढू शकता. इथे एक मॅजिक शोही आहे आणि खेळण्यासाठी मुलांना क्रिकेट किंवा असे छोटे छोटे मोठे गेम्सही आहेत. इथे लहान मुलं खेळू शकतात.
तर अशा प्रकारे आपला टूर कंप्लीट झाला. आणि एंट्रन्सच्या इथे हा एक सेक्शन आहे जिथे तुम्ही बसून थोडंफार खाऊ पिऊ शकता. आणि हे रिसॉर्टचे जे ओनर आहेत त्यांची एक इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे, सो ती सुद्धा नक्की वाचा जर तुम्ही व्हिजिट करणार असाल तर. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.